बारामतीमधल्या कार्यक्रमात सुप्रिया सुळे आणि अजित पवारांनी एकमेकांशी बोलणं टाळलं. सुळेंचा शिंदे आणि फडणवीसांशी मात्र संवाद. बारामतीला एक नंबरचा तालुका करायचा आहे, फक्त तुमची साथ हवी आहे. नमो रोजगार मेळाव्यात अजितदादांची साद. तर बारामती आधीच एक नंबर जिल्हा, सुळेंचं अजितदादांना उत्तर.
अर्थात दादा मला हळूच हे म्हणू शकतात की पीएमसी का खातच मला द्या, मी चांगल्या इमारती बांधतो, ते देणार नाही, ते माझ्याचकडे ठेवेल.
गृह खातं देणार नाही ते मी माझ्याकडेच ठेवणार, फडणवीसांचा बारामतीकरांसमोरच अजित पवारांना टोला. सर्व पक्षांना संपवून भाजपला एकट्यालाच जिवंत राहायचंय का, रामदास कदमांचा संतप्त सवाल. तर कदमांचं मत महायुतीचं मत नाही, बावनकुळेंचं प्रत्युत्तर. महायुतीत संघर्षाला सुरुवात, रामदास कदमांच्या वक्तव्यावरून बाळासाहेब थोरातांचं विधान. तर आता फक्त ट्रेलर, निवडणुका जवळ आल्यावर सिनेमा पाहायला मिळेल, थोरातांचा महायुतीबाबत दावा. अडसूळ नवनीत राणांचा प्रचार करतील, रवी राणांचा दावा. तर राजकारण सोडेन मात्र राणांच्या प्रचाराला जाणार नाही, आनंदराव अडसूळांचं प्रत्युत्तर. आणि थोड्याच वेळात भाजपची पहिली यादी जाहीर होणार. नरेंद्र मोदींसह अमित शहा यांच्यासह शंभर जणांची उमेदवारी जाहीर करणार असल्याची सूत्रांची माहिती. मराठा आरक्षणाविरोधातल्या याचिकेवर मुंबई हायकोर्टात आठ मार्चला सुनावणी. तर मराठा समाजाकडून कोर्टात कॅव्हेट दाखल, म्हणणं ऐकल्याशिवाय सुनावणी न घेण्याची विनंती. आणि बुलढाण्यात क्षुल्लक कारणावरून ऑटो चालकाला पोलिसांची दांडपट्ट्यानं मारहाण, मारहाण करणारा पोलीस निलंबित.